थर्ड. हॅलो गाईज, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya k Pritam यूट्यूब चॅनलवर. एक मिनिट, मी कॅमेरा सेट करते. ओके. सो भरपूर जणांचे कमेंट होत्या की तुम्ही लवकर Family प्लॅन करा, लवकर Good news द्या. आणि घरच्यांचा पण खूप फोर्स, सासरच्यांचा पण, माहेरच्यांचा पण, फ्रेंड्समध्ये पण, सगळ्या परिवारामध्ये सगळीकडे बोलत होते की Family प्लॅन करा. आणि आमची पण इच्छा तीच होती. मागच्या वर्षी तुम्हाला तर माहिती आहे, आमचं पूर्ण वर्ष एकदम स्ट्रेसमध्ये गेलं पूर्ण, म्हणजे Family मॅटर हे ते सर्व काही गोष्ट. मागच्याच वर्षी प्लॅन करायचं होता, बट म्हणजे मागच्या वर्षी सुरुवातीला जसं प्लॅन करायचं होतं, बट काही त्या गोष्टी सक्सेसफुल झाल्या नाही स्ट्रेसमुळे. ठीक आहे, ते झालं. आता आम्ही 2 ते 3 महिन्यापासून प्लॅनिंग करतोय आणि फायनली आता माझे पिरियड मिस झालेले आहेत, 5 डेज लेट झालेत. सो मी खूप एक्सायटेड आहे. मला वाटतं की यावेळेस माझे पॉझिटिव्ह येऊ शकतं, त्याच्यामुळे मी किट घेऊन आलेली आहे. टेस्ट करूया, बघूया काय येतं. होपसो, कारण की माझे पिरियड्स 2 दिवस मिस होतील, पण 5 ते 6 दिवस कधीच होत नाही. तर 5 दिवस झाले, 6 नाही झाले, 5 दिवस झाले. तर आता जाऊ आपण आणि टेस्ट करूया. 3 मंथपासून प्लॅनिंग करतोय. 2 टेस्ट जे आहे आपल्या फेल गेल्यात आणि आता ही टेस्ट आहे. आता बघूया आहे की नाही, गुड आहे, बॅड आहे, काय जे काय असेल ते ठीक आहे. आता बघून घेऊया. आणि मला तो मोमेंट कॅप्चर करायचा आहे माझा स्वतःसाठी, माझ्या एक स्वतःच्या म्हणजे मला बघण्यासाठी. आणि सगळ्यांनी माझ्यासाठी विश करा की आज तरी Good news येवे. ठीक आहे, तर मी आता जाते आणि टेस्ट करते. पॅकेट आहे, मी दिसत नाहीये, <laughs> ठीक आहे. सिंगल लाईन आली आहे, सो निगेटिव्ह आहे. बघू. थर्ड टाइम टेस्ट केली तर ती सुद्धा निगेटिव्ह आली आहे. 1 महिना अजून थांबावं लागेल. पुढे आपण मग बघूयात किंवा डॉक्टरांकडे जाण्याची वेळ आली तर डॉक्टरांकडे एकदा जाऊन त्यांचा सल्ला घेऊन टाकूया. तर हा Vlog आपण पुढच्या महिन्यात असंच कंटिन्यू करू. जर पॉझिटिव्ह आले तर वेल अँड गुड, निगेटिव्ह आले तर तुमच्याशी शेअरच करणार ते. सो हा 5वा महिना आहे जो आम्ही ट्राय करतो कन्सिव्ह करण्यासाठी. तर 5वा महिना आहे आणि 7 डेज एक्स्ट्रा झालेत पिरियड मिस होऊन. तर आज आपण पुन्हा. सो I hope आज तरी पॉझिटिव्ह येऊ दे देवा, फिंगर क्रॉस. चला, आज पण मी मोबाईल घेऊन आली कॅमेरा बाथरूममध्ये. तुम्ही बोलते वेडी झाली की काय, ही मोबाईल बाथरूममध्ये घेऊन जाते. तर मला तो जो मोमेंट आहे तो मला कॅप्चर करायचा आहे, त्याच्यामुळे मी फोन घेऊन आली आहे. आणि आज आपण ट्राय करूया. आज 7 डेज झालेले आहेत. सो चला, कॅमेरा कसा पकडू आता? I hope so चांगली यावा. 5 मिनिट वेट करूया. फायदा काय नाहीये, आज पण निगेटिव्ह येणार आहे मला तरी असं वाटतंय. Oh my God, <laughs> finally आता Pritam ला दाखवूया. Oh my God, finally, बापरे, फायनली. ओ my God, पुसायला नको, नाही तर जाईल डाग. तसं काय होणार नाही, खरोखर आहे. चला आता Pritam ला दाखवूया. पडलं खाली. मला वाटलं परत पुसलं की काय. आता महाराज काय करतायत माहित नाही, त्यांना जाऊन दाखवूयात. आणि तुम्ही त्यांची खुशी बघा, मी त्यांची खुशी कॅप्चर करणार आहे. आता बघा बघा, खरोखर पॉझिटिव्ह आहे ना. तुम्हाला वाटेल की खरं मी खोटं बोलते की काय. प्रीतू,
बोला मॅडम, काय ब्लॉग चालू?
गेस करा आज नवीन काय असेल.
काय राहणार आहे नवीन? आज तू माझ्यासोबत भांडली नाही, भाजी पण एकदम व्यवस्थित होती. अजून काय पाहिजे नवीन?
म्हणजे काय नेहमी तेवढंच असतं का?
मग दुसरं काय नसतं का? काय झालं?
तुम्ही गेस करा.
तुझ्या मम्मीने काही फोन केला? केस लागली आपली.
एवढ्या लवकर केस सॉल्व्ह होणार आहे का? काही पण बोलतात चांगल्या वेळी असं.
आता मग दुसरं काय नाही, काय चांगली वेळ म्हणजे केस चांगलंच आहे बाई.
<laughs>
मी काम सोडून दिलंय. बोल काय महत्वाचं नाही, जाऊ देच आहे. मला जेवायला ते भूक लागली मला.
हे बघा,
What negative ना?
परत निगेटिव्ह आलं.
मग कशाला दाखवते, मारू दे ना. ते 4 महिने झाले, जाऊ पुढच्या महिन्यात ट्राय करू, टेन्शन नको घेऊ.
बघा ना मग, बघा ना मग,
आता निगेटिव्ह तर काय बघायचं का बाई?
बघा तर निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह आहे?
तुझ्या हसण्यावर वेगळं वाटतंय मला, पाहू दे. ओ भाई, ओ भाई, ये क्या है? खरंच?
मग ते खोटं आहे का?
ओ my God, म्हणून ब्लॉग चालू आहे वाटतं.
<laughs> मी मागचे दोन
मागच्या वेळी 2-3 महिन्यापासून ब्लॉग घेते, व्हिडिओ डिलीट करते, ब्लॉग घेते, व्हिडिओ डिलीट करते.
<laughs> दोन व्हिडिओ डिलीट केले.
ओ भाई, कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन, लय भारी खुशखबरी दिली.
तुम्हाला पण कॉंग्रॅच्युलेशन.
मम्मी त्यांना सांगितलं?
नाही अजून कोणाला, तुम्हाला सांगते आत्ताच, कोणाला सांगितलं
वा, आता तू सांग काय पार्टी पाहिजे तुला, तू डायरेक्ट सांग काय पाहिजे तुला, तू डायरेक्ट बोल, फक्त बोल, जल्दी बोल बधीर भाई. हो मी घेतो तुझा व्हिडिओ, बोल काय पाहिजे तुला?
काही नाही पाहिजे.
काहीच नाही पाहिजे?
<laughs>
बापरे, एवढी मोठी खुशखबरी दिली तुम्हाला. Congratulations once again.
Thank you. आणि तुम्हाला पण congratulation.
Thank you so much. मला पण congratulations, thank you so much. खूप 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 भारी वाटतंय आता, काय बोलतो, एक नंबर न्यूज दिली बाई.
आता प्रीतू पप्पा बनणार रे.
काय बनणार आहे प्रीतू? पप्पा बनणार आहे, तू मम्मी बनणार आहे, किट्टूला भाऊ बहीण येणार आहे.
आ. <laughs>
क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया न्यूज दिया यार तूने मेरे को. आता सगळीकडे घरी सांगू पहिले की मम्मीला फोन कर, मामा मामींना फोन करू, मस्त सगळीकडे न्यूज देऊ.
हा,
हे पण 3 महिने कोणाला सांगायचं नसतं ना.
आणि हॉस्पिटलला पण जाऊ. मग आता घरच्या घरी बोलत चालतं ना मम्मीला त्यांना, आपल्या आपल्या घरच्यांना.
हां ठीक आहे, हा व्हिडिओ आपण नंतर टाकूया मग. ओके.
हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला 3 महिन्यानंतर आता दाखवूया.
हां, प्रायव्हसी रिझन समजून घ्या, कारण बऱ्याच लोकांनी शापशूप दिलेले आहे ऑलरेडी. आणि हो, आम्ही आहे ना 3 महिन्यापासून 4 महिन्यापासून ट्राय करत होतो.
सांगितलं मी ऑलरेडी, सगळं झालं बोलून, झालं बोलून सगळं काही
म्हणजे हे पण सांगितलं आपण डॉक्टरकडे गेलेलो ते,
नाही ते बोल.
मग ठीक आहे. काय झालं, आम्ही आहे ना 4 ते 5 महिन्यांपासून ट्राय करतोय. म्हणजे आमच्या लग्नाला झाले 4 वर्ष मुळात.
बट आमचं तेव्हा प्लॅनिंग नव्हता. हा, मग तुम्ही बोलते 4 वर्ष पण होत नाही का?
नाही ॲक्च्युली कसं, हां 4 वर्षात काय केलं तर तसं नाही आहे. प्रियाने जेव्हा माझ्यासोबत लग्न केलेलं ना, तर तेव्हा प्रियाने मला, म्हणजे मी प्रियाला बोललेलो की बेबी प्लॅनिंगचं जे पण असेल ना, हे पूर्णपणे तुझी डिसिजन असेल आणि जेव्हा तू ह्या गोष्टीला ॲग्री होशील त्यानंतरच आपण ट्राय करायचं फॅमिलीसाठी.
हा,
मग ती काय बोलली होती की माझी फक्त एक विश आहे की आपलं स्वतःचं घर असावं बस. आणि त्यानंतर देवाची कृपा आपल्यावरती, बजरंगबलींचा आशीर्वाद म्हणा, सगळे महादेवाची कृपा म्हणा, तर आम्ही सक्सेसफुली लग्नाच्या 4 वर्षातच स्वतःचं घर घेतलं, स्वतःची गाडी घेतली. आधी गाडी स्वतःचीच होती, बट आता ही अजून एक ॲडव्हान्स लेवलची गाडी घेतली आणि जॉब पण आहे व्यवस्थित, खूप खुश आहे सर्व. आणि म्हणजे खूप खुशीत होतो सर्व. पण मध्ये काही अपघात झाले, जसं की माझा ॲक्सिडेंट झाला माझ्या हॉस्पिटलमध्येच, जसं तुम्ही बघितलं असेल, सिलेंडर ब्लास्ट झालेला.
येस,
आणि त्यानंतर घरात एक प्रकरण घडलं त्यामध्ये, म्हणजे मग आमचं कसं, आमचे 2 वर्ष तसेच गेले.
म्हणजे त्याचे 2 वर्ष गेले आमचे आणि त्याचे 2 वर्षाचे आमचं काही प्लॅनिंग नव्हता सुरुवातीचे 2 वर्ष.
येस, तर 4 वर्षानंतर आम्ही ट्राय केलं आणि खूप खूप मी तर खूप हॅपी आहे. ॲक्च्युली आम्ही 3-4 महिन्यापासून ट्राय करते, पण मागच्या महिन्यात पण आणि त्याच्या मागच्या महिन्यात पण तिला म्हणजे पिरियड मिस झालेले, बट तेव्हा पण निगेटिव्ह रिझल्ट आला आणि मे बी आणि ह्यावेळेस पण तसंच झालेलं, बट तिने मला यावेळेस सांगितलं नाही आणि अचानक सरप्राईज दिलं आहे.
येस
खतरनाक होतं सरप्राईज. तर आता ही खुशी सेलिब्रेट करूया आपण, घरी सांगूया. पण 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 तुमच्या मनात आता प्रश्न असतील की आम्ही डॉक्टरकडे गेलो होतो तर डॉक्टरकडे काय ट्रीटमेंट वगैरे घेतली का?
येस
हीच ट्रीटमेंट जाणून घेण्यासाठी, म्हणजे आमच्यात काही फॉल्ट वगैरे असं काही नाही, तुम्हाला ते पण सांगतो. पण हा व्हिडिओ पूर्ण नाही आहे, म्हणजे उद्याच्या व्हिडिओत सांगतो आम्ही हे सगळं, कारण ह्या व्हिडिओत फक्त आनंद आणि आनंदच गडे राहू द्या सगळीकडे.
येस. <laughs>
ही फक्त आपली Good News आहे जी तुम्हाला हवी होती.
आणि सगळ्या आतुरतेने ज्याची वाट बघतायत, फायनली तुम्हाला आम्ही ती Good News दिली आहे.
येस, आम्हाला एक वर्षापासून रोज सगळे विचारत आहे की, म्हणजे प्रत्येक व्हिडिओला एक तरी कमेंट येते की दादा आणि प्रियादी आता तरी Good News द्या. तर हीच ती Good News आहे. आणि आम्ही कदाचित आता बरेच सारे व्हिडिओ टाकलेले पण असतील ह्या व्हिडिओच्या अगोदर, त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच साऱ्या हिंट्स पण मिळालेल्या असतील.
हा, आता हा व्हिडिओ आपण 3 महिन्यानंतर पोस्ट करणार आहोत, हे पण लक्षात घ्या.
बट एक्झॅक्टली, कारण ते पण सांगतो, सगळ्यांना माहीत आहे, 3 महिने आपण कोणाला सांगत नाही मोस्टली. असं नाही की काही प्रॉब्लेम असतो, बट बाळाची प्रॉपर ग्रोथ होण्यासाठी आणि त्यानंतरच आपण मग सर्वांना सांगतो.
ग्रोथ होण्यासाठी 3 मंथ सांगत नाही.
आणि तोपर्यंत काही लोकांनी आठवतं तुम्हाला आम्हाला शाप दिलेले आहे की
जाऊ दे, सोडा तो विषय, एवढ्या चांगल्याचे ते नाव नाही घ्यायचं आपण.
एक्झॅक्टली, चला वाईप आउट करूया ते.
ठीक आहे. हा,
फायनली आम्ही दोघं Good News देत आहे आणि लवकरच छोटा Priya k Pritam येणार आहे.
Priya k Pritam
<laughs> म्हणजे प्रिया आणि Pritam चा छोटा एक Pritam असू शकतो किंवा प्रिया असू शकते.
<laughs> वाटलं जुडवा बोलतं की काय.
जुडवा लय भारी, जुडवा झालं तर एकाच याच्यात काम तमाम <laughs> हाल.
चांगले माझे उद्या हाल
अरे आता अब सब करना पडेगा.
तुम्हालाच करायला लागणार सगळं.
जाम जाम खुश आहे मी आता. आता पहिले घरी फोन करतो मी. आणि तुम्हाला नक्की कशी वाटली Good News एकदम कमेंट भरून टाका रपारप नुसतं. जे आपण असतील तुमच्या इच्छा मनातल्या Good News बद्दल डायरेक्ट विश करा, एकदम कमेंट बॉक्स भरून टाका. तेच तुमचं प्रेम आहे आमच्यासाठी. आणि तुम्ही कमेंट करत असेल त्यासोबतच एक लाईक पण द्या आपल्या.
आणि हो, सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन केलं असेल त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
येस, खूप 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 आनंद होता. आता घरी सांगतो आता आम्ही. आणि आता मला असं वाटतं की मी खूप काही रिपीट रिपीट बोलतोय, कारण ती खुशीच वेगळी झाली जरा.
तर मी मम्मीन त्यांना पण फोन केलेला, जाम खुश झाले होते. आणि कोमलला आणि बॉबीन त्यांना पण फोन केलेला, ते पण खूप खूप खुश झाले. आणि मे बी मला वाटतं मम्मी ते आता येतील कदाचित, सांगता येत नाही, पण ते लोक पण खूप हॅपी होती, कारण की ते पण खूप वेट करत होते. आणि सासरच्यांना पण सगळ्यांना, मामीन त्यांना, मावशींना फोन केला, सर्व खूप हॅपी झाले. बोलले Pritam शी बोलले जातात. मी त्यांना जसं सांगितलं की Pritam ला कळालं म्हणून की असं असं आहे म्हणून, तर Pritam असे बाहेर पळाले की ते कुठे गेले काय गेले काही सांगून पण गेले नाही, डायरेक्ट गेले म्हटलं तर हसायला लागले. आता बघू येतील तेव्हा मी त्यांना फोनवर बोलणं करून देतो. Pritam केव्हाचे बाहेर गेले, कुठे गेले काय माहिती. खुशी के खुशी के खुशी के आले वाटतं, याच्यात दिसतंय थोडे थोडे दिसतंय.
काय?
मिठाई, मुंह मीठा करो जनाब, आपने आज हमारा दिल खुश किया है. तुझ्यासाठी मिठाई घेऊन आलो मी मस्त एकदम. तुला काही खायची इच्छा होती का नाही आंबट बिंबट?
लगेच का? पहिल्या दिवशीच का?
अगं पिक्चर मध्ये पाहिलेलं आहे ते, असं आंबट वगैरे खायची इच्छा होती खूप.
<laughs>
परत लोणचं खायला लागतं, लिंबू. <laughs> तसं तुला काहीच होत नाही का?
पहिल्याच दिवशी होईल का असं?
हा, मग व्हायला पाहिजे. मम्मीन ते काय बोलले?
मम्मी ते बोलले की म्हणजे जाम खुश झाले ते लोक सगळेजण आणि बोलत होते की Pritam कुठे गेले असं तसं. मी बोलले काय माहित, खुशी के मारे कहा चले गए.
<laughs> मी मिठाई आणायला गेलो तो येडी.
<laughs>
जाम भारी न्यूज दिली पण प्रिया, तू काय म्हणास मला.
काय आणली मिठाई आणली
आणि कोणत्या किटमध्ये केली का तू? ते किटचं कुठे आहे?
आहे ना
पाहू दे.
प्रेगा न्यूज.
वाव
घाणेरडे, पागल आहे का तुम्ही? काय पण करता.
भाई, पागल काय येडे, त्यांनी आपल्याला Good news दिली, त्यांनी किटनी Good news दिली येडे. काय सांगू तुला, माझी मेरा खुशी का ठिकाणा नाही आज डायरेक्ट.
बरं झालं ती किट नव्हती हातात तुमच्या.
हा, तू दिलं नाही ना माझ्याकडं, नाही त्याची पप्पी घ्यायला पाहिजे होती. पाय मी त्यासाठी बर्फी आणली डायरेक्ट एकदम.
कशाची आणली?
बघ ना, सरप्राईज आहे तुझ्यासाठी.
अरे आता ही कसं खोलू?
थांब, मी चाकू देतो. तू आता काही काम नको करू, तू काम नको करू, थांब मी देतो, मी देतो, थांब.
बरं झालं थोड. पागल आहे का तुम्ही थोडे?
ए तू येडी का? काम नाही करायचं आता, आता फक्त आराम करायचा, फक्त आराम करा.
काम आहे, काम आहे काय? खोलते ना मी, शांत राहा.
पागल, थांब मी सूर्य आणतो, थांब.
हा मग जा जेवण बनवा तुम्ही, भांडे घासून घ्या, लादी पुसून घ्या.
हा, मी जेवण बनवतो, जेवण बनवतो, गादी काय भांड्या बिंड्यासाठी बाई लावतो, एवढं टेन्शन नको घेऊ.
हा गप्प बसा.
काय अजिबात काम नको करू तू, लाडत नको.
मला जेव्हा त्रास होईल मी तेव्हा सांगन तुम्हाला. ए काय प्रीतू, अंजीर तुमची आवडतीच आणली वाटतं.
अंजीर बर्फी मग माझ्या आवडती तू पण आहे म्हणून तर तुला पण आणलंय.
<laughs> ऍक्च्युली मला स्वीट जास्त आवडतच नाही म्हणून ठीक आहे, मी थोडस काय अंजीर नको नको.
अय गुपचूप खाय, चल पहिलं बरं हे खाय. हेल्दी, अय हेल्दी, अरे अरे बाळाच्या ह्याच्यासाठी हेल्दी राहत.
अय्यो, लगेच हात धुतला का?
हा लगेच लगेच राहत धर, कारण सगळ्या गोष्टी लगेच लगेच नको करू. धर, हात धुतला का, हे केलं का, ते केलं का, नाटकच खूप आहे. Thank you, congratulation once again.
Thank you बाबा.
जाम कुछ केलं बोलले तू.
आता बसलेत फोनवर बोलत, दाखवते मी तुम्हाला आता.
हा आत्ताच जस्ट कळालं मला, आत्ताच. जाम का
अ सगळ्या मिठाईचा बॉक्स नका संपव आता.
पूर्ण खाऊन गेला, आज लय खुश आहे मी, तुला माहित नाही. हा मी घेऊन आलो लगेच.
घरी फोन केलाय मामांना, फोनवर बोलताय मामांशी.
या तुम्ही म्हणजे लवकर या, असं त्यांना बोलताय लवकर या.
या तुम्ही.
हो.
संपवून नका टाकू सगळं, मला राहू द्या.
हा, तुझ्यासाठी पण आणलं ताई.
बरं, बोलून घ्या, बोलून घ्या तुम्ही आधी फोनवर.
हा हा हो.
आता उद्या आपण जाऊया डॉक्टरांकडे, कारण की डॉक्टरांना पण माहीत नाही अजून की पॉझिटिव्ह वगैरे आले म्हणून. तर सकाळीच आपण जाऊ डॉक्टरांकडे आणि त्यांना भेटून घेऊ. सकाळी किंवा संध्याकाळी जाऊया आणि भेटून घेऊया, त्यांना पण सांगू आणि ज्या नेसेसरी थिंग्स आहेत त्या पूर्ण करूया. डॉक्टरांकडे जाऊयात आणि मग उद्या आपण Vlog, उद्या आपला दुसरा Vlog येईल, त्याच्यामध्ये तुम्ही बघा नक्की काय झालं आणि काय एवढ्या दिवसांचा गॅप पडला होता आणि काय प्रॉब्लेम येत होता, हे सगळं काही उद्या तुम्हाला व्लॉगमध्ये कळेल. So bye bye, take care, good night, bye. Thank you so much for wish.
Thank you so much for wishing us. आणि आता बघा तुम्ही काय मजा येणार आहे ब्लॉगला. इथून पुढचे ब्लॉग तुम्हाला एकदम मजेशीर बघायला भेटणार आहे. So thank you, thank you so much.
Yes, bye, take care.